Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शेतकरी कामगार पक्ष व आनंद हॉस्पिटल नावडे यांच्या संयुक्त विद्यमानाने माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाचच्या दरम्यान याचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरात नावडे येथील नागरिक, महिला, पुरुषांनी सकाळी अकरा पर्यंत सुमारे पन्नास बाटल्या रक्तदान केलं असल्याची माहिती देण्यात आली. या शिबिराचे उद्घाटन आमदार बाळाराम पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच यावेळी माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे, आनंद हॉस्पिटलचे डॉक्टर व गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
उद्याच बस बस बस, जास्त नका. आहे तिथं. आणि बारामपाट साहेब यांनी दोन्ही. Birthday to you. Happy birthday to you. Happy happy birthday to you. राहू दे.
या ठिकाणी नावडा कॉलनीमध्ये आज आनंद हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर विवेक यांनी वाढदिवसाचं औचित्य साधत रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. गेले सातत्यानं चार वर्ष आनंद हॉस्पिटल या ठिकाणी विविध उपक्रमातून आरोग्यविषयक वाढदिवस साजरा करण्याची परंपरा आहे. आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि अतिशय मोठ्या प्रमाणावर तरुण सहकारी या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी पुढे आलेले आहेत. मी या ठिकाणी येणे येईपर्यंत पंचवीस रक्तदात्यांनी आपलं रक्तदान केलेलं होतं. असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या रक्तदान शिबिराला तरुण सहकार्यांनी दिलेला आहे. मी या ठिकाणी डॉक्टर विवेक, डॉक्टर मनोज आणि त्यांच्या साऱ्या सहकार्यांचं आणि त्याचसोबत हा उपक्रम कोऑर्डिनेट करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणारे माझे सहकारी अरविंद म्हात्रे यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो.
सातत्यानं शेतकरी कामगार पक्षाची जी शिकवण आहे की आपला कोणताही उपक्रम असेल, कोणताही कार्यक्रम असेल, तो जनतेला उपयुक्त असला पाहिजे, लोकाभिमुख असला पाहिजे. त्या पठडीतलाच एक अतिशय समाधान देणारा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. मी मनापासून माझ्या साऱ्या तरुण सहकाऱ्यांचं आभार व्यक्त करतो, जे अतिशय अहममिकेनं रक्तदान करण्यासाठी पुढे सरसावलेले आहेत. एक अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी संपन्न केल्याबद्दल डॉक्टर विवेक आणि त्यांच्या साऱ्या सहकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
माझे आमदार बालाराम पाटिल सर का उनके ग्रुप जो पार्टी है सेका पक्ष का, जब से हॉस्पिटल स्टार्ट किया तब से उनका काफ़ी सहयोग रहा है और उनके ही सपोर्ट से हम लोगों ने काफ़ी काम किया है। और इस निमित्त हम लोग पूरा स्टाफ हॉस्पिटल सब मिलके हर एक साल उनके बर्थडे पे हम लोग ब्लड डोनेशन कैंप रखते हैं। तो इससे कैसा होता है कि उनका बर्थ बर्थडे पे एक कैंप रखने से लोगों में एक जागृति भी बढ़ती है और एक समाज कल्याण का काम भी होता है। और पिछले चार साल से हम लोग लगातार कर रहे हैं और उनके पार्टी का पूरा सहयोग सहयोग मिला है और आगे भी करने के उसी हिसाब से करने का अपना प्लान है। और जिस तरह से आपने आज देखा होगा कि काफ़ी लोग ब्लड डोनेशन कर रहे हैं। अभी हमारा ब्लड डोनेशन का आंकड़ा नंबर पचास से ऊपर चला गया है और ये नंबर काफ़ी अच्छा है। अगर।